सौर ऊर्जेचा वापर वाढवण्याच्या दृष्टीनं महायुती सरकारनं एका महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयं यंदा डिसेंबर अखेर सौर ऊर्जेवर आणण्यासाठी गती दिली जाणार आहे. तसंच प्रधानमंत्री सूर्यघर योजना यशस्वी झाल्यानं या योजनेशी पूरक योजना राबवण्याचा महायुती सरकारनं निर्धार केलाय. उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळापासून अक्षय्य ऊर्जा स्रोतांच्या वापरासाठी कायमच पुढाकार घेतला. आज त्याची अंमलबजावणी महायुती सरकारच्या माध्यमातून होताना दिसतीये. या नव्या धोरणानुसार पहिल्या टप्प्यात शंभर आणि दुसऱ्या टप्प्यात तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना सौर ऊर्जेवर आणलं जाणार आहे. महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरणाच्या महाऊर्जा या नवीन प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती महायुती सरकारच्या वतीनं जाहीर केली. ऊर्जा बचतीच्या क्षेत्रात आणि अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात महाराष्ट्रानं सध्या चांगली कामगिरी केली आहे. दोन वर्षात देशभरात चार लाख कृषी पंप बसवण्यात आले. तसंच अपारंपरिक ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देत पाच लाख सौर कृषी पंप बसवले गेले. दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरपर्यंत कृषी क्षेत्राची विजेची संपूर्ण मागणी सौर ऊर्जेवर परिवर्तित करता येणार आहे. राज्यातील बावन्न टक्के वीज दोन हजार तीस पर्यंत अपारंपरिक स्रोतांतून निर्माण केली जाईल. या सर्व प्रयत्नांमुळे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस मध्ये राज्यातले विजेचे दर कमी होण्याची शक्यता आहे. यानं सौर ऊर्जेचा सर्वाधिक वापर करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राचं स्थान अव्वल राखण्याचं एकनाथ शिंदे साहेबांचं स्वप्न लवकरच साकार होणार आहे.